नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे आठ पंचेचाळीस झाले, सर्वांना गुड मॉर्निंग. तर आजचा व्लॉग सुरू करतोय सकाळी. तर आज आहे म्हसोबाची यात्रा देवळाली गावची. तर संध्याकाळी जायचा विचार आहे, बघू जर आज ऑर्डर नसले तर संध्याकाळची गिग कॅन्सल करून मस्त जत्रा फिरून येऊ. तर पाच एकशे रुपये खर्च व्हायला बसला. तर लाडक्या बहिणीचे पैसे काही येऊ नाही राहिले अजून. आता के वाय सी झाली, अकाउंट चालू झाले, काल पैसे टाकून बघितले तर
मग काय करते लाडक्या बहिणीचे पैसे तर येईन नाही तर नाही येईन. आम्ही पाहून घेऊ ना, आम्हाला आम्ही पाहून घेऊ ना.
तर खर्चायला होऊन जाईल जत्राला तेवढंच.
हा खर्चायला नाही, मला सांगायचंच नाही म्हणून आले.
तर इथं दूध तापतंय. तर कालचं पण दूध शिल्लक आहे आणि आजचं पण दूध आहे. हे आजचं आहे का दोन्ही कालचे? हां,
काय
हे दोन्ही कालचे दूध आहे का?
हे पारच्या दिवशीच, हे कालचं आहे.
तर मित्रांनो बघा, हे परवाच्या दिवशीचं आहे, हे कालचं आहे आणि आज परत आणलं आहे. तर दूध कोणीच पित नाही, पण माझा फुकट खर्च करते दुधाचा.
मग तुम्हाला मागच सांगितलं मी दूध बंद करा, कधीपासून सांगितलं तुम्ही नाही एखादा महिना करायचं बंद.
तर आता दूध बंद करून टाकणार आहे, एवढा हप्ता चालू ठेवून. औषध तर शिवमला रात्री दिलं होतं सर्दीचं औषध. हे कसं दुसरंच औषध आणलं तू कोणतं?
ते तापाच आणले ते
तर काय आता नाक खूप बंद झालं आहे, श्वास घेता येत नाही. काल बेबी रब आणलाय पंचावन्न रुपयाचा. आणि इकडे चहापुडी, अग्नी टी. तर चहा बनवायचं काम चालू आहे. आता दुधाचा वापर करू राहिलो आपण इकडं.
मग स्वतः प्यावणार आलं, हे प्यावं लागलं मला नेमकं.
हां,
मला लगेच कसं होतं पोटात.
ते अन्वी काय चालू आहे तुझे कपडे असे काय करू राहिली पोरगी, अशी का म्हणून वागू राहिली चित्रवाणी?
तेच वावरायला ती माग बसून ते काय झालं काय नाही. वल्ले वल्ले केले काढून टाक ना मग.
तर मित्रांनो बघू शकता किती दूध उरलंय. एवढं दूध काही कामाचं कोणी पित नाही, काही नाही.
टाक काढून, टाक काढून.
Hi Shivam, hi, how are you? तर म्हसोबाची यात्रा चांगली भरली. तीन दिवस असणारे, सहा सात आठ नऊ, नाही सहा सात आठ, तर शनिवारपर्यंत यात्रा आहे. तर खूप गर्दी राहणार, ट्रॅफिक राहणार, त्याच्यामुळे काय आता ऑर्डर मारायला पण खूप तकलीफ होणार तिथून. तर बघू आज जत्रेला जाऊन पाहू. तर आज नाश्त्याला केले रताळे शिजवले. तर रताळे तर छानपैकी असे उपवासाचे रताळे शि शिजले. स्वीट पॉटॅटो, स्वीट पॉटॅटो कोणाला खायचे?
उपासाच्या टायमाला आणतीच नाही, भलत्याच टायमाला आणते. चतुर्थी असली का तेव्हा आणायची.
हा, तेव्हा पन्नासला राहते, आता पस्तीसला होते म्हणून आणली.
आज आणून ठेवायची आज आता
आता खाऊन घ्या, चला द्या मला एक एक एक.
ठेवणार ना ते बाळ्या म्हणतो मला खायचे नाही, तर म्हणलं राहून द्या आठ दिवस सोमवार येतो.
हां,
काढ गं पोरले दाखव ना ग.
दाखव या रताळ्यात थंबनेल टाकू आपण, असं दाखवू रताळे.
रताळ्याचे काप भारी होते.
इकडं पाय. हां, मस्त रताळे बनवले आज. रताळ्याचे काप
घ्या तुमच्या रताळे.
का रताळ्याचे काप थोडी आहे, रताळे.
रताळे काप बनवायचे मला एखाद्या दिवशी.
हा ए नंगे पपडे घाल.
गुळाचे पा असं गुळ टाक. तिला नका टाकू.
घ्या खाऊन, चला पटापट पटापट खाऊन घ्या. चला चला पटकन खाऊन घ्या. बस तिकडं कुठं इथंच बस, जाऊ दे, नको इथंच बस आता.
थंडी आहे तिकडे आज.
बस खाली बस, तिकडं नको.
दीदी शर्ट नाही घालते, शर्ट घालणं उघडं राहायचं, वल्ल नाही शर्ट काय वाळत घालतं.
How are you?
काय कसं करू तू? ते तिकडे पॅन्ट काढून ठेवले मला धुवायला.
अरे वरती तू कमी वरती करू राहिली शर्ट.
मी धुणार नाही तुला, मळकेच कपडे घालतो अजून. मी पॅन्ट काढून ठेवले काल.
अरे लाल घाल्या. <laughs> लाल नको घालू. शंभू फुरफुर करतोय, असं करतोय बाळ्या. मला पण खूप सर्दी झाली.
थंड खा ना तुम्ही.
तर काल आण थंड अननस खाल्लं होतं थोडं, तर थोडं नाक बंद झालं माझं, कारण फ्रीजमधलं खाल्लं मी. फ्रीजमधलं थंड खाल्लं का खूप सर्दी होती. आणि मी कपडेच घालून नाही राहिले,
आणि वाळायला लागत आहे.
कपडे घालायचे तिला.
मग कोणते घालते काय माहित, घाल कोणते घालायचे. घाल, घाल.
इथं ग्रेप्स उरले. हे ग्रेप्स कोणाचे उरले रे? हे खाल्ले तुम्ही, खोकला येत होता ना, मीच खाऊन घेणार ते आता.
नका देऊ त्यांना, नका देऊ आंबट आहे. खा तुम्ही. मला कोबीची भाजी कापू द्या आणि चपात्या करू द्या ना.
चला आता रताळे खाऊन घेऊया. या मित्रांनो रताळे खायला.
सांगते तुला.
हम्म.
भरपूर गाणं लावले.
तर रताळे खाऊन झाले. तर आज बनते कोबूची भाजी. तर शिवमचे रताळे खाऊन झाले. हाय शिवम,
कुठं खाल्ले दोन तीन, त्यांना एवढं द्यायचंच नाही फोडून.
त्याने जास्त घेतलं ना,
त्यानं कुठं घेतलं, तुम्ही दिलं तो म्हणला का
मी नाही, तो म्हणे मला हा पाहिजे, मग मी त्याला ते दिला.
मग ते अर्धच तोडून द्यायचं, अर्ध तसंच
तर शिवमचंच उरलेलं आहे वाटतं हे, हे शिवमचं उरलं.
आता शिवम
तर मित्रांनो मित्रांनो भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.
मी तर आता हानी ना धरून लय मापते.